नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण द्वितीय अंश अध्याय 13. यामध्ये भरतराजाची कथा चालू आहे. काल आपण पाहिलं की या जन्मामध्ये म्हणजे जेव्हा ब्राह्मणाच्या घरात ते जन्माला आले त्यावेळेला ते स्वतःला इतरांच्यापासून बाजूला ठेवण्यासाठी ते स्वतः नीट राहत नसत, मलिन वस्त्र वगैरे घालायचे आणि लोक त्यांना नावं ठेवायला लागले होते, कारण ते काहीच शास्त्र शिकेनात वगैरे सगळं, त्यामुळे लोकांनी त्यांना नावं ठेवायला सुरुवात केली. 41व्या श्लोकापर्यंत काल आपण आलो होतो. श्री पराशर ऋषी पुढे म्हणतात, हे मैत्रेय, जे एवढे मोठे योगी भरतराजा असल्यामुळे हे जे काही असं त्यांना हानी जे लोक करत होते तर तो खरं म्हणजे त्यांचा मोठा अपमान होता. पण जो योगी इतरांनी केलेला अपमान सहन करतो तो लवकरच सिद्धी प्राप्त करू शकतो. म्हणून योग्याने जे कोणी जरी काही म्हणत असलं तरी सन्मार्गापासून दूर होऊ नये आणि असं आचरण करायला पाहिजे की ज्यामुळे लोक आपला अपमान करतील आणि आपल्यापासून दूर राहतील, म्हणजे हा एकांत मिळण्यासाठी. हिरण्यगर्भाचं हे सारयुक्त वचन जे आहे ते लक्षात ठेवलं होतं त्या महामती विप्रवरांनी आणि स्वतःला तो जड उन्मत्त असं ते दाखवत होते. कुलमाश म्हणजे जव वगैरे जे धान्य आहे ते, नंतर शाक, जंगली फळ किंवा कण वगैरे जे काही खायला मिळत असेल ते थोडंसं ते खात असत आणि तेच त्यांना जास्त आहे असं मानून ते आपला कालक्षेप करत असत. मग पिता जेव्हा त्यांचे मृत्यू पावले तेव्हा त्यांचे बंधू बांधव सगळे म्हणाले, म्हणजे त्यांनी त्यांना खूप दुर्लक्ष करायला सुरुवात केलं आणि असं सडलेलं वगैरे अन्न त्यांना असं द्यायला लागले ते आणि शेतीवाडी वगैरेचं काम सांगायला लागले. ते बैलाच्यासारखे शरीराने पुष्ट होते पण कर्मामध्ये जडवत आणि निश्चेष्ट होते. म्हणून केवळ आहार मात्राने सुद्धा ते सर्व लोकांच्यासाठी एक यंत्रासारखे बनले होते. म्हणजे कोणी यावं आणि त्यांच्याकडून कोणतंही काम त्यांनी करून घ्यावं अशा प्रकारे. असं त्यांना संस्कार शून्य आणि ब्राह्मणाच्या धर्माच्या विरुद्ध आचरण करणारं असं पाहिलं.
आणि त्यामुळे रात्रीच्या वेळी पृषत राजाच्या सेवकाने बलीच्या विधीसाठी त्याला त्यांनी बली पशु बनवलं कालिका देवीचं. त्या परमयोगेश्वराला असं बळीसाठी उपस्थित झालेलं बघून महाकालीनी एका तीक्ष्ण अशा खडगाने ते क्रूर कर्म राजसेवकांना त्यांचं शिरधड धडापासून वेगळं केलं आणि त्यांना त्यांचं तिने पार्षदांच्या सहित असं रुधिरपान केलं. त्यानंतर एक दिवस महात्मा सौवीरराज कुठेतरी जात होता. त्यावेळेला त्याच्याबरोबरचे जे सेवक होते की त्यांना असं वाटलं की हे भरत राजा म्हणजे ब्राह्मण वेशात जे आहेत ते बेगार म्हणजे असं त्यांना नोकरासारखंच वागवणं योग्य आहे, म्हणजे नोकर म्हणूनच त्यांना बघायला पाहिजे असं त्यांना वाटलं. आणि राजाच्या सेवकांनी सुद्धा त्या भस्मामध्ये बंद असलेल्या अग्नीसारखे जे महात्मा होते त्यांचा रंगढंग बघून त्यांनी त्यांना बेकार समजलं. त्यामुळे ते म्हणाले, हे द्विज, त्या सवीर राजाने मोक्षधर्माचे ज्ञाता महामुनी कपिलांनी विचारलं की या दुःखमय संसारामध्ये मनुष्यांचं श्रेय कशामध्ये आहे? तेव्हा त्यावेळेला त्यांनी शिबिकेमध्ये म्हणजे पालखीमध्ये चढून इक्षुमती नदीच्या किनारी त्या महर्षींच्या आश्रमामध्ये जाण्यासाठी ते निघाले होते. तेव्हा राजसेवकांनी हाक मारल्यामुळे भरतमुनीसुद्धा त्यांच्या पालखीबरोबर ती इतर त्या नोकरांच्या समवेत ते निघाले, पालखी व्हायला लागले. त्यावेळेला त्या तिथे पकडलं गेल्यामुळे पूर्वजन्माचं स्मरण तर त्यांना होतंच. त्यामुळे संपूर्ण विज्ञानाचं एकमात्र पात्र असलेले ते विप्रवर आपल्या पापमय प्रारब्धाचा क्षय करण्यासाठी त्या शिबिकेबरोबर निघाले. म्हणजे शिबिका त्यांनी उठवली, पालखी घेतली अंगावर खांद्यावर आणि चालले. ते बुद्धिमानांच्यामध्ये श्रेष्ठ असलेले द्विजवर जे आहेत ते चार हात अशी जमीन पाहत होते आणि मंद गतीने चालत होते. पण त्यांचे अन्य साथीदार जे होते भोई पालखीचे ते भराभरा चालले होते. मग अशी शिबिकेची त्या पालखीची विषमगती राजाने बघितली आणि म्हणाले, अरे शिबिका वाहन करणारे तुम्ही हे काय करताय? तुम्ही सगळेजण एकसारख्या गतीने चाला. पण तरीसुद्धा त्यांची गती विषम होती. तर ते म्हणाले, अरे हे काय आहे, असं असमान का चालताय तुम्ही? एक हळू चालतोय, एक जोरात चालतोय, असं का? तर राजाने पुन्हा पुन्हा असं त्या शिबिका वाहनाला विचारलं. आणि मग बाकीच्या जे कोणी ते भोई होते त्यांनी सांगितले की हा आमच्यातला हा जो एक जण आहे ना तो फारच हळूहळू चालतोय.
मग राजा म्हणाला, अरे तू तर आत्तापर्यंत एवढ्या थोडाच म्हणजे माझ्या पालखीला वाहून नेलंयस, फार लांब काही आपण आलेलो नाही आहे, थोड्याच अंतरावर आलो आहे, मग तू एवढा थकलास का? आणि दिसायला तर तू असा मोठा असा चांगला कणखर दिसतोयस, मग तुला एवढे श्रम तुला सहन होत नाहीत का? तेव्हा तो ब्राह्मण म्हणाले, राजन, मी मोठाही नाही आणि मी तुमची शिबिका हा खांद्यावर पण घेतलेली नाही आहे. मी थकलेला पण नाही आणि माझ्यामध्ये श्रम सहन करण्याची आवश्यकतासुद्धा नाही. मग राजा म्हणाला, अरे तू तर मोठा दिसतोयस, चांगला धडधाकट, आणि माझी शिबिका, माझी पालखी तुझ्या खांद्यावर तर दिसते, आणि हे जो काही तू ओझं घेतलंयस माझं, तेव्हा त्या बाकीच्यांसारखा तुला त्याचं ओझं पण होत असणारच आहे की दमत असशीलच की तू. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, हे राजन, तुम्हाला प्रत्यक्ष दिसतंय काय ते मला आधी सांगा. त्यांनी बलवान किंवा अबलवान असं विशेषण जे म्हटलं तुम्ही, आणि असं म्हटलं की तू माझी पालखी वाहून नेतोयस, तर तीसुद्धा आता तुझ्या खांद्यावर आहे, तर हे सगळं जे तू म्हणतोयस ना, हे सगळं मिथ्या आहे. तेव्हा तू मी काय सांगतो ते ऐक. हे बघ असं राजा, की पृथ्वीवरती मी पाय ठेवलेत, पायाच्या वरती जंघा आहेत, जंघांच्या वर माझ्या मांड्या आहेत, आणि त्याच्यावरती माझं पोट आहे, पोटाच्या वर आहे वक्षस्थल, छाती आहे, बाहू आहेत आणि खांदे आहेत. आता त्या खांद्यावरती ही शिबिका आहे, पालखी आहे. मग आता माझ्यावरती याचा भार कसा काय असेल? आता या शिबिकाला जर तू असं म्हणत असशील की शरीर हे तुझं आहे त्या ठिकाणी, म्हणजे तू शिबिकेमध्ये बसला आहेस, शरीराने बसला आहेस आणि मी शरीराने हे वहन करतो आहे, तर वास्तवात जर बघितलं तर तू पालखीमध्ये नाही आहेस आणि मी पृथ्वीवर आहेस, हे म्हणणंसुद्धा खोटं आहे. हे राजन, मी, तू किंवा अन्य हे सगळे जीव आहेत ना, हे पंचमहाभूतांनी वहन केले जातात आणि हा जो भूतवर्ग आहे ना, तो गुणांच्या प्रवाहामध्ये पडून वाहत चाललाय. हे पृथ्वीपते, हे सत्वादी गुणसुद्धा कर्मांच्या वशीभूत आहेत आणि समस्त जीवांचं कर्म कसं आहे, अविद्याजन्य आहे. आत्मा तर शुद्ध, अक्षर, शांत, निर्गुण आणि प्रकृतीच्या पलीकडे आहे आणि समस्त जीवांच्यामध्ये तोच एक ओतप्रोत भरलेला आहे, त्यामुळे तो वृद्धी पावत नाही किंवा त्याचा कधी क्षय होत नाही. धन्यवाद. आपण 71व्या श्लोकापर्यंत आलो आहोत.